Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कोणताही लुक हा दागिन्यांशिवाय अपूर्णच वाटतो. दागिन्यांमध्ये पारंपरिक, फॅन्सी असे सर्वच प्रकार पाहायला मिळतात, पण दागिन्यांमध्ये मोत्याचे दागिने हे अधिक लोकप्रिय आहेत. मोत्याचे दागिने हे पूर्वपरंपरागत चालत आलेले आहेत. मोत्याचे दागिने हे नेहमीच क्लासिक आणि रॉयल दिसतात. आपला लुक पारंपरिक असो वा मॉडर्न, लुकनुसार आपण मोत्याचे दागिने घालून हाय क्लास आणि रॉयल लुक मिळवू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या मोत्याच्या नेकलेसचे सुंदर प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटिफुल फॅन्सी कलर स्टोन पेंडंटचे क्लासिक चोकर खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला मोत्याचे टिपिकल दागिने घालायला आवडत नसतील तर तुम्ही असे फॅन्सी चोकर नक्कीच ट्राय करू शकता. कलर स्टोन, मोती आणि कलरफुल बीड्स यांच्या कॉम्बिनेशनमध्ये हे नेकलेस खूपच क्लासिक आणि एलिगेंट वाटतात. काठपदर, सिल्क पैठणी अशा पारंपरिक साड्या जेव्हा नेसल्या जातात तेव्हा मोत्याचे दागिने घालण्याला जास्त प्राधान्य दिले जाते. लग्न सोहळा, कार्यक्रमात, सणांमध्ये मोत्याचे दागिने आवर्जून घालतात. मोत्याचे दागिने घातल्यानंतर लुकमध्ये चार चांद लागतात. मोतीच्या दागिन्यांमध्ये अशा नवीन डिझाईनचे मोत्याचे नेकलेस तुम्ही ट्राय करा. नेहमीपेक्षा अधिक सुंदर तुम्हाला लुक मिळेल. आणि असे मोत्याचे दागिने तुम्ही सोन्याच्या दागिन्यांसोबत मिक्स मॅच करून देखील घालू शकता. खास प्रसंगी इतर दागिने न घालता असा एखादा मोत्याचा नेकलेस आणि मंगळसूत्र घातले तरी आपला लुक कंप्लीट होतो. सध्याच्या नवीन आणि फॅन्सी डिझाईनच्या मोत्याच्या चिंचपेटी घालण्याची देखील खूप फॅशन आहे. गळ्यालगत अशी चिंचपेटी खूप सुंदर दिसते. जर तुम्हाला हेवी लुक हवा असेल तर अशा मोत्याच्या चिंचपेटी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. मोत्याच्या दागिन्यांमध्ये सध्या असे गोल्ड फिनिश ठुशी Moti necklace देखील खूप डिमांडिंग आहेत. गोल्डन ठुशी आणि मणी मोती यांच्या कॉम्बिनेशनमध्ये हे नेकलेस सुपर्ब वाटतात. मोत्याच्या दागिन्यांमध्ये लॉंग आणि शॉर्ट असे दोन्ही पॅटर्न बघायला मिळतात. जर तुम्हाला जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर असे थ्री लेअर एखादा Moti necklace घालून तुम्ही सुंदर लुक क्रिएट करू शकता. टू लेअर, थ्री लेअर अशा मोतीमाळा देखील सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. वेस्टर्न लुकवर अशा मोतीमाळा घातलेल्या मुली दिसून येतात. बकुळी Moti necklace, अर्धचंद्रकोर pattern, floral design pattern, classic कोडी Moti necklace असे खूप हटके आणि सुंदर ट्रेंडी नेकलेसचे डिझाईन्स सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. काठपदर, पैठणी, सिल्क, नारायणपेठ, नऊवारी अशा साड्यांवर असे Moti necklace घालण्याची खूप फॅशन सुरू आहे. साखरपुडा, लग्नप्रसंगी, बारसे, पूजाविधी, सणांमध्ये साडीवर घालण्यासाठी तुमच्याकडे असा क्लासिक पॅटर्नचा एकतरी मोत्याचा नेकलेस असायला हवा. हे असे मोत्याचे नेकलेस पाचशे रुपयांपासून दोन हजारच्या रेंजमध्ये अवेलेबल आहेत. I hope तुम्हाला हे क्लासिक मोत्याचे नेकलेसचे कलेक्शन नक्कीच आवडले असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.